नमस्कार मराठी मंडळी, sharad pawar यांच्या त्या एका वक्तव्यानं उडाली सर्वत्र खळबळ. सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. खेड तालुक्यात sharad pawar यांच्या वाढदिवसानिमित्त साहेब केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar, खासदार अमोल कोल्हे उपस्थितीत असल्याचे पाहायला मिळाले. यावेळी sharad pawar यांनी एक वक्तव्य केले, ज्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाल्याचे पाहायला मिळाले. sharad pawar म्हणाले की मी त्र्याऐंशी वर्षांचं झालो, मी चौऱ्याऐंशी वर्षांचं झालो असे म्हणतात. तुम्ही माझं काय बघितलं? अजून मी काही म्हातारा झालो नाही. भल्या भल्यांना सरळ करण्याची ताकद अजून माझ्यात आहे. तुम्ही काही चिंता करू नका, असे म्हणत sharad pawar यांनी विरोधकांना थेट इशाराच दिला आहे. तर जे काही तुमचं दुखणं आहे ते लवकरच दूर करू, यासाठी जे काही करावे लागेल ते सर्व आपण एकत्र मिळून करू, लवकरच नवा इतिहास घडवू, असा विश्वास sharad pawar यांनी व्यक्त करत नवा संकेत दिला असल्याने सर्वत्र sharad pawar यांच्या या एका वाक्याने चर्चांना उधाण आलं आहे. याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.